गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. किती उत्साह असतो ना सगळ्यांमध्ये, लहानांपासून मोठ्यांमध्ये. गणपती बाप्पा येणार असेल तर इतका उत्साह असतो. बघा, जय मला किती छान मदत करत आहे. आणि माझंही 2 महिन्यापूर्वीच सीझर झालेला आहे. श्री आता 2च महिन्याचा आहे म्हटल्यावर मलाही अजून व्यवस्थित बसताही वागताही येत नाही, परंतु गणपती बाप्पाची तयारी एवढी छानपणे करून घेतली बाप्पाने. खरंच सगळ्यांमध्ये चैतन्य भरणारा बाप्पा येणार असेल तर वातावरणही तसंच चैतन्यमय असतं. गणपती बाप्पाची सर्व जी आरास आहे ती मांडली गेलेली आहे आणि इकडे पूजेची तयारीही मी करून ठेवलेली आहे. श्री लहान आहे म्हणून किती वेळ लागेल किंवा कसं होईल या याच्याने आम्ही रात्रीच बरीचशी तयारी करून ठेवली होती. हे सकाळी मी दारापुढे हळदीचं लेपन करून घेतलं आणि बाप्पाची छोटीशी सुबक अशी रांगोळी काढून घेतली. त्याच्यानंतर पंचामृत तयार करून ठेवून दिले आणि इकडे चहा तयार आहे सकाळी सकाळी. त्याच्यानंतर बाप्पासाठी प्रसादासाठी भाजी, इकडे पूजेची मांडणी करत आहे. श्री अजून झोपलेलाच आहे. बाप्पाची मूर्ती तर आम्ही रात्रीच आणून ठेवून दिली होती, कारण की दुसऱ्या दिवशी आणायला कोणी नव्हतं आणि जयही अजून लहान आहे, त्यालाही आणणं शक्य नाही. मूर्ती व्यवस्थित धरली गेली पाहिजे म्हणून रात्रीच त्यांनी त्यांच्या मित्रासोबत जाऊन मूर्ती घेऊन आले होते. तर पूजेची सर्व मांडणी करून ठेवलेली आहे. आता श्री उठायची वाट बघत आहोत. त्याच्या आधी सर्व मांडलं गेलेलं आहे आणि मग यांना ड्युटीला पण जायचं आहे. तर हा व्हिडिओ रात्रीचा आहे, जेव्हा आम्ही गणपती बाप्पा घेऊन आलो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि श्री अगदी छोटासा 2 महिन्याचाच होता तेव्हा. तर सकाळी पण जी काही पूजा आता विधी करायचा आहे तर त्याच्या आधी विड्याची पानं, नाणं, त्याच्यावर सुपारी आणि तांदूळ, अक्षता ठेवून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने पूजेची मांडणी करून घेतली. 5 फळं, विडा, नारळ आणि हे सर्व झाल्यावर श्री पण इकडे उठलेला आहे आणि श्रीची छान आंघोळ वगैरे आवरून घेतलेली आहे आणि तो आता खेळत आहे छानपैकी. आणि त्याला पण खूप छान वाटत होतं तेव्हा, का कोणास ठाऊक त्यालाही आम्ही हॉलमध्ये घेऊन येत होतो. आणि खूप छान असताना मुलं जेव्हा खूप छोटीशी असतात, एकाच रूम मध्ये असायचा म्हणून काही जास्त टेन्शनही नव्हतं तो पसारा करेल असं. तर पूजेचं सर्व साहित्य, पळ्या, पंचामृत, विडा, नारळ, सुपारी, त्याच्यानंतर गुळ खोबरे, सर्व हळदी कुंकू, अक्षता, बुक्का सर्व काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर कापसाची वस्त्र, आणि हे बाप्पाची जिथे स्थापना करायची आहे तिथे स्वस्तिक काढून घेतले. आता बाप्पाचे पुन्हा स्थापनेसाठी आम्ही स्वागत करून घेतले. छान गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि हा आमचा सुबक असा छानसा बाप्पा बाल गणेश आणलेला आहे, कारण श्री छोटा बाल आहे म्हणून आम्हीही बाल गणेश आणलाय आणि ती मूर्ती आम्हाला खूप आवडली. आणि बाप्पामध्ये आता प्राणप्रतिष्ठा झाली आमची, षोडशोपचारे पूजा बाप्पाने करून घेतली आणि जे रूप बाप्पाला प्राप्त झाले ते तर पाहून आम्ही खूप छान फील करत होतो. हे चैतन्याची देवता गणपती बाप्पा सर्वांना सुखी ठेव.